जुन्नर तालुक्याच्या पर्यटनामध्ये मानाचा तुरा रोवणारी दोन पर्यटन स्थळं म्हणजेच दाऱ्याघाट व नाणेघाट ही आहेत व ह्या पर्यटन स्थळांना जोडण्याचं काम जुन्नर ते आपटाळे रोड करत असतो. परंतु गेल्या चार महिन्यापासून सदर रस्त्याची जी दुरावस्था झाली आहे त्यामुळे मोठ्या संख्येत येणारे पर्यटकांची व स्थानिक नागरिकांची खूप हाल होत आहेत. पहा सविस्तर.
असणारा पश्चिम भागाचा रस्ता आणि पर्यटन दृष्टीनं अतिशय महत्त्वाचा हा जुन्नर आपटाळे रस्ता, नाणेघाट दाऱ्याघाटकडे जाणारे पर्यटक, परंतु चार महिने झाले अतिशय दयनीय अवस्था ह्या रस्त्याची झालेली आहे. त्या दृष्टिकोनातून प्रतिनिधी असतील, प्रशासन असेल, यांनी कुठल्याही प्रकारचं लक्ष ह्या सहा महिन्यामध्ये या रस्त्याकडे दिलं नाही. गंभीर परिस्थिती निर्माण झालेली आहे आणि या ठिकाणी अनेक प्रकारचे अपघात या ठिकाणी झालेले, खड्डे एवढे मोठमोठे झालेत. हा पर्यटन रस्ता आहे, अतिशय महत्त्वाचा. जुन्नर तालुक्याच्या मावळ पट्ट्यामध्ये असताना हा रस्ता प्रशासनाला अनेक लोकांनी वारंवार या ठिकाणी निवेदन दिलेले आहेत, परंतु कुणी या ठिकाणी लक्ष देत नाही. या हिशोबाने सगळ्यांनी या रस्त्याच्या दृष्टिकोनातून प्रयत्न करावेत आणि म्हणून आम्ही या ठिकाणी शासना शासन असेल, संबंधित अधिकारी असेल, त्यांना या ठिकाणी विनंती करतो की हा मावळ पट्ट्यामध्ये अतिशय महत्त्वाचा हा जुन्नर आपटाळे रस्ता आहे. आपटाळेपर्यंत रस्त्याची अतिशय दयनीय अवस्था झालेली आहे आणि
कुकडेश्वर फाट्यापर्यंत रस्त्याची कुकडेश्वर फाट्यापर्यंत रस्त्याचे अत्यंत हे खराब आहे.
या ठिकाणी आपटाळेपासून एक नाणेघाट आणि एक दाऱ्याघाट कडे जाणारे दोन्ही रस्ते आहे.
कुकडेश्वर फाट्यापर्यंत
पर्यटन स्थळ या ठिकाणी आहे, परंतु शनिवार असेल, रविवार असेल, या ठिकाणी हजारो गाड्यांचा प्रवास या ठिकाणी पुणे, मुंबई, महाराष्ट्रातून होत असताना भयानक परिस्थिती आणि भयानक अपघात या ठिकाणी होतात. तरी शासन असेल, संबंधित अधिकारी असेल, यांना विनंती आहे की आपण, आमदार साहेब असतील यांना विनंती आहे की आपण याकडे लक्ष द्यावे आणि पी डब्ल्यू असेल यांना विनंती असेल की आपण या ठिकाणी सगळ्यांनी लक्ष द्यावे आणि या रस्त्याचं त्वरित त्वरित या ठिकाणी रस्त्याचं काम चालू करावं. अन्यथा मावळ पट्ट्यातला प्रत्येक प्रवासी असेल तो तीव्र आंदोलन केल्याशिवाय राहणार नाही. या ठिकाणी मी हा आणि खड्ड्यामध्ये एवढे खड्डे आहेत, पावसात जर जोरात, आणि मावळपट्टा आहे हो, मावळपट्ट्यामध्ये एवढं पाऊस असतो, त्या पावसाळ्यामध्ये खड्डा आहे का काय आहे का रस्ता हे कळत नाही.
झाडं लावू आपण खड्ड्यात, वृक्षारोपण करू खड्ड्यामध्ये.
टू व्हीलर असेल, फोर व्हीलर असेल कळत नाही, नाहीतर त्या खड्ड्यामध्ये वृक्षारोपण केलं जाईल. याची कृपया सर्व संबंधित अधिकाऱ्यांनी नोंद घ्यावी. आमदार साहेबांना परत एकदा विनंती आहे की आपण या ठिकाणी इकडे चेअरमन साहेब या, चेअरमन साहेब या, तर थोडीशी सांगा, रस्त्याची दैन्य अवस्था या ठिकाणी कशी आहे?
झालेवाडीला पण मोठा खड्डा, कालवडच्या पुढं बरं खराब आहे, मोठा खड्डा पडला.
ऐका ना साहेब, तिथे काय आलंय, इथून तर आंबोलीपर्यंत एकदम बेकार रस्ता झालेला आहे.
खड्डे लावू आपण, झाडं लावू. झालेवाडीपासून पुढे
जुन्नर पासून सांगा चेअरमन साहेब, जुन्नर पासून आहे,
खड्ड्यात रस्ता ना का रस्त्यात खड्डा हेच काहीच कळत आज नाही. आपण आपण स्ट्राईक आपला स्ट्राईक इथे ना जुन्नरपासून ते एकदमच बेकार रस्ता झालेला आहे.
पण जुन्नर पासून सांगा ना,
खानगावमध्ये ते एकदम बेकार रस्ता झालेला आहे.
आमदार साहेबांना काय सांगाल आपण?
आमदार साहेब, एक विनंती आहे का तुम्ही आता शिवभूमीचे
लक्ष द्या मावळ पट्ट्यामध्ये.
रस्ता नीट करा, बाकी काही.
आमदार आहे तुम्ही, तुम्ही आता जे रस्त्यांचे तुम्ही सांगता का आम्ही भरपूर कामे केले, पण तुम्ही आम्ही आपटळे आंबोली रस्ता बघा काय परिस्थिती आहे त्याची.
पण आमच्याकडे काय केलं?
एकदम असं झालं का रस्ता खटर गाडी सुद्धा गचके बसते एवढा रस्ता झाला.
आणि आमदार साहेबांना एक विनंती आहे की आपण प्रत्यक्ष पाहणी करा. या रस्त्याची आज दैन्य अवस्था इतकी भयानक आहे. मी आज शिंदेगावचा माजी सरपंच आहे. या ठिकाणी आम्ही अनेक प्रकारचे आम्हाला आंदोलन करता येतात हो, पण आम्ही आमच्या भागातले लोक अतिशय शांत प्रवृत्तीचे लोक आहेत. कुठले हिंसा आणि कुठल्याही याला आम्ही त्या ठिकाणी प्रोत्साहन देत नाही, परंतु ही वेळ आणून देऊ नका कृपया करून. त्वरित आता काही उघड झापेचा पाऊस आहे, या ठिकाणी रस्त्याचं काम त्वरित चालू करावं एवढी विनंती शासन, आमदार आणि संबंधित या रस्त्याचे पीडब्ल्यूचे अधिकारी असतील यांना विनंती आहे की कृपया याची दक्षता घ्यावी एवढी विनंती करतो आणि या ठिकाणी थांबतो. धन्यवाद.
आता आपण आपटाळे ते जुन्नर ते आपटाळे रस्त्याला पाहतोय, ते यायचे जायचे सुद्धा हे नाही. कंबरडा अक्षरशः मोटरसायकलवर गेलं तर कंबरडा अक्षरशः कामातनं जाते, इतकी वाईट अवस्था आहे का बासरे बाज. एक आठ पंधरा दिवसापूर्वी संदीप भाऊंनी आम्ही बातमी केली होती, पण प्रशासन पी डब्ल्यू डी विभाग म्हणा किंवा आमदार म्हणा, मावळात अजिबात कुठलंही लक्ष देत नाही, अजिबातच नाही. फार म्हणजे त्यांनी काय मताचा विषय काय माहीत नाही. इथून मागचा पाच वर्षाचा काळ पाहिला आमदार साहेबांचा, तर रस्तेवाले आमदार म्हटलं तरी काय हरकत नाही, एवढे रस्ते केले त्यांनी. पण ह्या ह्या पंचवार्षिक जसे आले तसे मावळात रस्ताही नाही आणि काहीच नाही. म्हणजे आज दुर्लक्षच आहे त्यांचं. इतके वाईट अवस्था आहे का बाई, एखादा डिलिव्हरीचा पेशंट जर घरातून बाहेर काढला तर रस्त्यातच डिलिव्हरी होईल, असे एवढ्या बेकार रस्ते आहेत का बासरे बाजार.
प्रशासनही तेवढंच जबाबदार आहे, काय सांगाल प्रशासनाला?
आता काय होतं, बातमी गेली का प्रशासन नुसतं येणार, मुरम टाकणार, माती मुरम तर नसतो, नुसतं मातीचे चार हे करणार, चार खड्डे बुजवणार, झालं त्यांचं. आतापर्यंत चार पाच वेळा असंच झाले. एक पाऊस पडला का वाहून जाते, खडी माती सगळं वाहून जाते, म्हणजे काहीच उपयोग नाही होत त्याचा. फुकट पैसे त्याच्यात काय जात असतील ते व्यर्थ जातात, उगाचच विनाकारण चालू आहे ते. त्याच्यापेक्षा तुम्ही एकदाच काय करायचं, एकदाच. तर आता हा डांबरी रस्ता आहे हा, तर आमदार साहेबांनी जर सांगितलं तर याच्यावर काय करतात, मुरम टाकीतात. आता डांबरी रस्त्यावर मुरम टाकला पाहिजे का खडी सिमेंट खडी टाकली पाहिजे, डांबर टाकलं पाहिजे. याच्यात चार दिवसांनी झालं का मुरम टाकीतात, मुरम नुसती माती टाकीतात, काहीच करते नाही.
नाही नाही
ते योग्य आहे का?
नाव काय आपलं?
गजानन खिलारी,
काय?
जुन्नर तालुक्यामध्ये.